हॅलो, नमस्कार. मी अंजली, अंजली रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी क्रिस्पी मॅगी ब्रेड रोल. तर बघू शकते आतमधून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून असे आपले कुरकुरीत रोल तयार झालेले आहेत. तर अंजली रेसिपीजमध्ये ही नवीनच आपण रेसिपी तयार करणार आहोत. बघू शकताय बाहेरून एकदम असे क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट सॉफ्ट. लहान मुलांना जर संध्याकाळच्या टायमाला छोटी छोटी भूक लागते ना, तेव्हासुद्धा तुम्ही हे रोल तयार करून देऊ शकता. तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला मॅगी लागणार आहे आणि मॅगी मसालासुद्धा लागणार आहे. त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो हे बारीक चिरून घेतलेला आहे मी. एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर ब्रेडचे slice, cheese cube, chilli flakes, चवीप्रमाणे मीठ आणि ओरिगॅनो. खूप छान आणि सुंदर अशी अप्रतिम आपली रेसिपी तयार होते. आणि सुरुवातीला त्यानंतर आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडंसंच तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आता आपण कांदा घालून घेऊया. इकडे मी मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो आता याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कांदा छानपैकी भाजत आला ना, त्याच्यानंतर आता आपण टोमॅटो घालून घेऊया. हे दोन्ही छानपैकी असं पिंक कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं तेलामध्ये. आता आपण इकडे मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाल्याचं एक पॅकेट असतं ते पूर्ण इथे वापरलेलं आहे मी. आपल्याला मॅगीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकताय. त्यानंतर आता ओरिगॅनो घातलेला आहे मी एक चमचा. ओरिगॅनो घातल्यानंतर चिली फ्लेक्स लागणार आहे एक चमचा. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. इकडे आपण मॅगीचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. बघू शकताय. आणि एवढा छान वास येत आहे फोडणीचा. आता आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, छोटा ग्लास, आणि पाण्याला थोडी उकळी येईपर्यंत थांबू द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर आता याच्यामध्ये आपण मॅगी घालायचं आहे.
लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना अशा पद्धतीने रोल तयार करून दिले तर खूपच आवडतील. आणि जर तुम्ही घरामध्ये जर हे रोल तयार केले तर कसे झालेले आहेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता मॅगी घातल्यानंतर आता आपण एक 5 ते 10 मिनटं झाकण लावून वाफवून घेऊया. बघू शकता आपलं मॅगी तयार झालेलं आहे, मॅगीचं मिश्रण, आणि त्याला आपण कोथिंबीरीने सर्व करून घेतलेलं आहे. आणि एवढं छान वास येत आहे मॅगीचा, बाहेर पाऊससुद्धा सुरू आहे. असं मॅगीसुद्धा तुम्ही खाऊ शकता तयार करून. आता मॅगीचं मिश्रण आपलं तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने बाजूला ठेवून द्यायचं. आता इकडे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेडच्या कडा आपण कापून घेऊया. ब्रेडच्या कडांचा आपल्याला क्रम्स तयार करायचे आहेत. अशा पद्धतीने सगळ्या स्लाइसच्या आपण कडा कापून घ्यायच्या आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्तपैकी आता आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेऊया. बघू शकता आपलं ब्रेड क्रम्स तयार झालेलं आहे. त्यानंतर आता लाटण्याच्या सहाय्याने ब्रेडचे स्लाइस पातळ करून घेऊया. अशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला रोल लवकरच आपल्याला पटकन तयार करायला येतात. आता इकडे चीजचं क्यूब घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे मी 2 चमचे. ते आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालून त्याला थोडंसं पातळ असं मिश्रण घट्ट करून घेऊया. सॉरी, घट्ट नाही, पातळ मिश्रण करून घ्यायचं आहे. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज शेअर करा. आता हाताला पाणी लावून आपण ब्रेड थोडासा असा पाण्याने भिजवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आता आपण मॅगीचं मिश्रण घालून त्याच्यानंतर क्यूब पण घालायचं आहे चीजचं. बघू शकताय अशा पद्धतीने आता आपण मॅगी घातलेला आहे आणि वरतून चीज घालायचं आहे आणि थोडं थोडं हाताला पाणी लावून अशा पद्धतीने आता आपण रोल तयार करून घेऊया. रोल तयार केल्यानंतर आता आपण त्याच्यावरनं कॉर्नफ्लॉवरचं पीठ त्याचं मिश्रण केलेलं आता ते घालायचं आहे, लावायचं आहे त्याला आणि मस्तपैकी वरून ब्रेड क्रम्स लावायचे आहेत. बघू शकताय अशा पद्धतीने आपण संपूर्ण रोल तयार करून घेऊया. दुसरी पद्धत आहे ती मी रेग्युलरली तुम्हाला दाखवलेली आहे. पाण्यामध्ये ब्रेड भिजवून त्याच्यामध्ये मॅगी घालून पुन्हा एकदा आपण त्याच्यामध्ये चीज घालायचं आणि खूप छान असे हे रोल तयार होतात आपले. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा मोठ्यांच्या टिफिनला देऊ शकता.
जर तुम्हाला भाजी चपाती करायचा कंटाळा आला असेल ना, तर हे रोल नक्की तयार करून बघा आणि मला खरंच कमेंट करून सांगा की कसे झालेले आहेत हे रोल. आता पुन्हा एकदा मी त्याला कॉर्नफ्लॉवरचं पीठ लावून वरून मस्तपैकी कोटिंग करायचं आणि ब्रेड क्रम्स लावायचं. बघू शकताय, खूप छान असं मस्तपैकी आपले संपूर्ण रोल आपण आता तयार झालेले आहेत. बघू शकताय. आता आपण हे मस्तपैकी एका कढईमध्ये छानपैकी तेलामध्ये तळून घेऊया. एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आता हे रोल आपण आता छान असं ब्राउनिश कलरचे होईपर्यंत तळून घेऊया. आणि आता हळूहळू आपले रोल आता ब्राऊन कलरचे होत आलेले आहेत. एक 2 ते 3 मिनिटांमध्येच तयार होतात आपले हे रोल. अतिशय झटपट आणि एकदम 10 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. बघू शकताय, रोलला छान असा ब्राऊन कलर येत आलेला आहे आणि याचा वास तर एवढा छान येत आहे ना, एकदम झकासच. आणि अशा पद्धतीने आपले क्रिस्पी मॅगी ब्रेड रोल तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you, bye.